नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप टेन घडामोडी. आणि सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची बातमी म्हणजे बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातले धक्कादायक फोटो समोर आल्यावर काल रात्री उशिरा अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री Dhananjay Munde यांना राजीनामा देण्यास सांगितलंय. देवगिरी बंगल्यावर काल रात्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, सुनील तटकरे आणि Dhananjay Munde यांची बैठक पार पडली होती. या बैठकीनंतर देवेंद्र फडणवीस यांनी Dhananjay Munde यांना राजीनामा देण्यास सांगितलाय. त्यानुसार आज Dhananjay Munde यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा. आठ मार्च रोजी होणाऱ्या आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका मोठ्या उपक्रमाची घोषणा केली आहे की नमो ॲप ओपन फोरमवर अनेक जीवन प्रवास शेअर करणं प्रेरणादायी आहे. आठ मार्च रोजी आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त काही निवडक महिलांना मोदींचा डिजिटल सोशल मीडिया अकाउंट एक दिवसासाठी हाताळण्याची संधी दिली जाणार असून देशातील अर्ध्या लोकसंख्येला अशा प्रेरणादायी जीवनयात्रा अधिकाधिक शेअर करण्याचं आवाहन मोदींनी केलंय. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या क्रूरपणे करण्यात आली. या प्रकरणातील मारहाण करण्यात आलेले फोटो एका व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करण्यात आलते. सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येत सहासष्ट पुरावे आणि एकशे चौऱ्याऐंशी जबाब महत्त्वाचे ठरले असून खंडणी प्रकरणातून संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आल्याचं समोर आलंय. या हत्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार मंत्री Dhananjay Munde यांचा निकटवर्ती असलेला वाल्मिक कराड असल्याचं आता सिद्ध झालंय. गोळवलकरांनी छत्रपती संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह लिखाण केलं, सावरकरांनी घाणेरडं आणि अश्लील लिखाण केलं आणि त्याच विचारांचे पाईक म्हणून मुख्यमंत्री काम करत असल्याचा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलाय. भाजपचा हेतू साध्य करण्यासाठी भिडेंसारखा किडे प्रवृत्ती कार्यरत असून नागपूरचा कोणीतरी शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करतो आणि पोलीस त्याला सुरक्षा देतात असंही हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलंय. माझ्या भावाला तीन तास मारहाण होत होती आणि त्या आरोपींना मदत करणाऱ्या पोलिसांनी आमची दिशाभूल केली. माझ्या भावाला झालेली भयानक मारहाण पाहून काळीज हेलावून गेलं. माझ्या भावाला खूप वेदना दिल्या गेल्या. आता त्या आरोपींवर काय कारवाई करणार हे मुख्यमंत्र्यांनी सांगावं अशी संतापजनक प्रतिक्रिया धनंजय देशमुख यांनी दिली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुरुवातीपासूनच मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आक्रमक भूमिका घेतली असून त्यांनी म्हटलंय की चार्जशीटवर मला शंका आहे. संतोष देशमुख यांच्या प्रकरणात सीआयडीनं चार्जशीट दाखल केलं, मात्र उज्ज्वल निकम यांची नियुक्ती झाल्यानंतरच लगेचच दुसऱ्या दिवशी चार्जशीट दाखल कसं केलं, यामध्ये बड्या नेत्याचं नाव का आलं नाही, त्यामुळे यात शंका असल्याचं यावेळी मनोज जरांगे यांनी म्हटलंय.
एस टी महामंडळाचा संचित तोटा वाढत चाललाय. एस टी कामगारांची देणी रखडली आहेत. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ आर्थिक संकटात सापडलं असून एस टी कर्मचाऱ्यांची थकीत देणी तसेच महामंडळाची एकूण थकीत देणी चुकती करण्यासाठी या सादर होणाऱ्या अर्थसंकल्पात एस टीला आर्थिक मदत पॅकेज मंजूर करावं असं महाराष्ट्र एस टी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी म्हटलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांना युक्रेन युद्ध थांबवावं अन्यथा तिसरं महायुद्ध होऊ शकतं असा सल्ला दिला होता. मात्र आता डोनाल्ड ट्रम्प यांनी सोशल मीडियावर उद्याची रात्र मोठी असणार असं म्हटलंय. या पोस्टनंतर जगभरात ट्रम्प नेमका काय करणार अशी भीती निर्माण झाली आहे. ट्रम्प युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांना टार्गेट करणार की रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांच्याशी बैठक घेण्याचा नवा बॉम्ब टाकणार याकडे जगभराचं लक्ष लागलंय. पाकिस्तानच्या पंजाबमधील सरगोधाच्या ग्रामीण भागात आश्चर्यकारक घटना घडली आहे. पाकिस्तान हवाई दलाचे विमान टेक ऑफ करताना विमानाची इंधन टाकी आकाशातून जमिनीवर पडल्याची घटना घडली आहे. चीनने हे जेट पाकिस्तानला अत्यंत शक्तिशाली लढाऊ विमान असल्याचा दावा करत विकलं होतं. युद्धादरम्यान असं घडलं तर काय होईल या विचाराने पाकिस्तानचे हवाई दल आता चिंतेत पडलंय. लातूर जिल्ह्यात दुचाकीला वाचवण्याच्या प्रयत्नात नांदगाव पाटीजवळ बस पलटी होऊन छत्तीस प्रवासी जबर जखमी झाल्याची घटना काल घडली आहे. या एस टी बसचा अपघात अतिशय भीषण होता. या भीषण अपघातात बसमधील अठ्ठेचाळीस प्रवाशांपैकी छत्तीस प्रवाशांना जबर मार लागलाय, तर त्यापैकी सहा जणांची प्रकृती अत्यवस्थ आहे. या बातमीसह टॉप टेन बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत राहा News Uncut.